यवतमाळच्या क्रीडा विश्वात दमदार आणि ठसा उमटवणाऱ्या राष्ट्रीय स्तरावर पोहोचलेल्या गिरिराज उर्फ बंटी गुप्ता यांची भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा क्रीडा सेल अध्यक्षपदी पुन्हा एकदा नियुक्ती करण्यात आली आहे. हे माझ्या क्रीडा क्षेत्रातील योगदान, पक्षनिष्ठा आणि सामाजिक सेवेला मिळालेली मान्यता असल्याचं ते म्हणालेत. भाजपचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्लसिंह चव्हाण यांनी ही अधिकृत यादी जाहीर केली. या घोषणेनंतर राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज आहिर, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके तसेच पक्षातील इतर मान्यवरांनी देखील त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केलाय. सोळा वेळा राष्ट्रीय थ्रोबॉल प्रशिक्षक, राष्ट्रीय डॉजबॉल सुवर्णपदक विजेते प्रशिक्षक, राज्य शासनाचा आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार, हजारो युवक घडविण्यात मोलाचा वाटा त्यांचा राहिलाय, अशा अनेक कामगिरी त्यांच्या नावी आहेत. गेल्या कार्यकाळात त्यांनी जिल्हा क्रीडा चळवळीला नवी दिशा दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय स्पर्धा, प्रशिक्षण शिबिरं आणि युवक घडवण्याची चळवळ जोरात सुरू होती. त्यांच्या पुनर्नियुक्तीमुळे यवतमाळच्या क्रीडा क्षेत्राला अधिक वेग, दिशा आणि ऊर्जा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड.